तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर चला म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण खास असं आहे की मी आपण काही घ्यायचं म्हटलं किंवा फिराय वगैरे चालले की मी ब्लॉग बनवतच असते. तर आज मी खूप दिवसापासून म्हणजे ती जी वस्तू आहे जशी आपल्या म्हणजे ह्याच्यात आली म्हणजे नाही का जशी काय म्हणतात ते मला काही आहे ना मार्केटमध्ये आली तशी ती मला घ्यायची इच्छा होती आणि एवढे दिवस वाट बघितली तर मी काही ती घेतली नाही आहे, पण फायनली किंवा मला तर कशी आहे, मला आवडली का नाही, खूप दिवस तो दिवस आलेला आहे की त्या वस्तूसाठी मला पैसे दिलेले आहेत यांनी आहे. आणि शक्यतो ह्याच्या अगोदर मी पण केलेला आहे आणि शक्यतो मी तिथनंच जे घ्यायचं आहे ते तिथनंच घेत असते. ते डायरेक्ट आणलं ना घरी की तेव्हा शूट प्रत्येक स्त्री हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितले होते तुम्हाला कळेल, लावू शकते मी तेव्हा सुद्धा कळेल. तर बघू, तर मी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी जी वस्तू घेतली ती कशी वाटते कशी नाही आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघितल्या तर जसं की तुम्हाला सुरुवातीला मी म्हटली होती की मी त्या गोष्टीसाठी खूप खूप वाट बघितली, तर ती गोष्ट मी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही म्हणत असाल एवढं काय त्यात, एवढं व्हिडिओला सुद्धा सुरुवातीला बोलली होती. तर कसं असतं, माणसाला एखादी गोष्ट जर आवडली आणि ती जर नाही लई दिवस भेटली, लई दिवस म्हणण्यापेक्षा थोडे दिवस नाही भेटली तर आपण नाही का सारखं म्हणतो की आपल्याला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. माझं तसं काही असतं. तर मी ती नाही म्हटलं तरी जसं ट्रेंडिंगमध्ये आली आहे तसं आल्यापासून घोकत होते, म्हणजे विचार करत होते मला घ्यायची घ्यायची. फायनली मी एकदा म्हणजे नाही का ती गोष्ट घेतली, पण घेतली त्यासाठी मला 8 दिवस वाट बघावं लागले. तुम्ही म्हणताल मग एवढं मोठं शोरूम आहे आणि हिथं 8 दिवस वाट बघायची, म्हणजे बऱ्याच जणांना ते शोरूम माहिती आहे, बऱ्याच म्हणजे 90% लोकांना ते दुकान माहिती आहे. तर म्हणत असाल की म्हणजे त्यांच्या शाखा भरपूर आहेत म्हणून म्हणते की ते दुकान माहिती आहे, असं नाही की इथल्याच त्या शॉपला येतात वगैरे. तर मी 8 दिवस 8 दिवस त्या गोष्टीची वाट बघत होती. म्हणजे मी सुरुवातीला गेली, जसे पाहिजे तसं मला भेटलं नाही आहे. तर तुम्ही म्हणताल काय, तर मी ते तुम्हाला दाखवल्याच्या नंतर सुरुवात करणारच आहे. तर तुम्ही म्हणत असाल ते तर आहेच, पण आता सध्या ट्रेंडिंगमध्ये जी साडी चालली आहे, म्हणजे साडीसाठी मी एवढी हे होती, तुम्ही म्हणत असाल एवढं काय एवढं काय, तर सध्या आता ट्रेंडिंगमध्ये चालली ती साडी नवीन एक वर्कची, तर ती मला घ्यायची होती. मला नावं काय साड्यांची येत नाही, पण ही आणि मला कलर पण डिक टू डिक असा पाहिजे होता, म्हणजे सेम हाच, कारण की माझ्याकडे हा कलर नव्हता. तर तुम्ही म्हणत असाल 8 दिवस वाट बघितली, तर हो, मी ह्या साडीसाठी बरोबर 8 ते 10 दिवस वाट बघितली. ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी एवढी गर्दी की एंट्री करायला सुद्धा जागा नाही आहे. म्हणजे बहुतेक रविवारचा दिवस असावा, रविवारी भरपूर गर्दी असते कारण की सुट्ट्या असतात. आणि मी गेली आणि त्यावेळेस ती काही साडी नव्हती, म्हणजे त्यात फक्त एकच कलर अवेलेबल होता, रेड कलर. तर दुकानाचं नाव तुम्हाला सांगायची गरजच नाही, तर हे दुकान आहे. जसं म्हटलं की मी 90% लोकांना हे माहिती आहे, कारण की यांच्या शाखा भरपूर आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत म्हणून, आणि होलसेलमध्ये भेटतं, त्याच्यामुळे बरेच लोक इथं शॉपिंग करतात. तर मूळचंदमध्ये एवढी गर्दी नेहमीच असते, पण त्या दिवशी जास्तच होती आणि मला जो कलर घ्यायचा आहे तो काही कलर नव्हता. मग मला ते म्हटलं की तुम्हाला फोन करून बोलून घेतो. मी 8 दिवस थांबली, त्यांचा काही कॉल आला नाही आहे. मग सरळच एक म्हणजे आम्ही सहजच गेलो, म्हणजे आमच्या वहिनी वगैरे आम्ही होतो, तर आम्ही सहज गेलो, त्यांना खरेदी करायची होती. तर म्हटलं चला मला ही यायची आहे, कारण की मला साडी बघायची आली का नाही ती, आणि मला गावी जायचं असल्यामुळं मला जास्त घाई होती घ्यायची, कारण की गावाकडे गेल्यावर जरा व्हिडिओ वगैरे बनवतात. मी कशाच्या कारणासाठी नाही मी व्हिडिओ वगैरे बनवण्या, म्हणजे रील्स बनवण्यासाठी मला एक नवीन असते घ्यायची हौस असते, कारण की माझं फुल कपाट भरलं आहे, अख्खी एक साईड फुल कप फक्त साड्यांनी भरलेलं आहे, आणि इकडची साईड अथर्वच्या कपड्यांनी, माझ्या ड्रेसनी आणि त्यांच्या ड्रेसनी असे ह्यानी भरलेले. तर माझ्या एकटीच्या साड्याने अख्खं कपाट भरून बेडमध्ये साड्या, तरी पण मला साड्या घ्याव्यासच वाटतात. तर कारण असं आहे की मला कलर अवेलेबल नव्हता. मग मी त्या दिवशीही गेली, म्हणजे मी साडी घेऊन आली त्या दिवशी गेली, पण जो कलर मला पाहिजे होता तो नव्हता. म्हणजे मला तिथं तोच दिसला, म्हणजे कमीत कमी ह्या टायमिंगच्याच दरम्यान, म्हणजे 5-6च्या दरम्यान मला कलर तोच दिसला, म्हणजे नाही का किंवा अगोदर असेल. आणि घरी आल्याच्या नंतर तो मला वेगळाच दिसला. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी चेंज करायला गेली, तर ते म्हटले कलर नाही आहे, तुम्ही महिन्याभरात कधीही एक्सचेंज करू शकता, एक महिन्याभरात कधीही एक्सचेंज करू शकता. मग मी निवांत होती, म्हटलं एक महिन्यानी. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घेतला होता त्यांनी की आल्यानंतर मी कळवतो. मग त्यांनी हां मला कळवलं त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानं हा कलर म्हणजे मला पाहिजे होता हा कलर त्यांनी तो आणला. आणि मला त्यांनी हे पाठवले, फोटो पाठवले की बाबा हाच आहे का, तर तुम्ही कधी घेऊन जाता. पण मला दम कुठे, त्यांना मी सांगितलं की बाबा मी येईल उद्या किंवा आज येईल किंवा उद्या येईल, कारण की मी थोडंसं मला काम वगैरे असं मी सांगितलं. पण मला दम कुठे, मी 7 वाजता गेली, रात्रीच्या 7 वाजता गेली, पण साडीच घेऊन आली. पण तिथंही थोडीशी कन्फ्यूज होत होती की हा कलर आहे का तो, तो कलर आहे का तो. तर मला जो फायनली जो कलर हवा होता तोच मिळालेला आहे आणि खूप सुंदर आहे. आणि परत त्याच्यानंतर व्हिडिओला एवढा उशीर झाला, कारण की मी नंतर मग घरी आणलीच नाही आहे. मिस्टरांना दाखवली, म्हणजे ज्याने पैसे दिले त्यांना तर दाखवावं लागेल कशी आहे साडी काय. तर ह्यांना दाखवली आणि नंतर मी लगेच ब्लाऊज शिवायला टाकलं. तर मी काय केलं आहे म्हणजे ब्लाऊज जे की आपलं रेग्युलर पुढच्या हुकांचं ब्लाऊज असतं आणि ही डिझाईन जी आहे ती पुढनं असती आणि हुक्क पाठीमागनं असतात. जर आपल्याला डिझाईन जर पाठीमागं घ्यायची असेल तरच येते, नाही तर नाही. तर मग फक्त एक टक्स देऊन शिवलेला आहे. बघू काय वाटलं तर कापड आणखी शिल्लक आहे, ब्लाऊज पुढचा भाग तर होऊ शकतोय असं मला टेलर म्हणल्या. आणि असा साधा सिंपल, म्हणजे मी काय डिझाईनचे वगैरे जास्त ब्लाऊज वापरत नाही आहे. आणि मला ह्या लेसची खूप दिवसापासून इच्छा होती की ही लेस म्हणजे नाही का लावायची ब्लाऊजला. आणि मग मी एक्सचेंज करायला गेल्याच्या नंतर मला साडी आवडली, ती म्हणजे खूप म्हणजे खूप आवडली होती. पण तिथे गेल्याच्या नंतर सुद्धा मी खूप कन्फ्यूज होती. तर तुम्ही म्हणताल काय कन्फ्यूज होती, तर हा कलर मला खूप दिवसापासून घ्यायचा होता. आणि मला घ्यायची कशी होती, ही बुट्टे जी आहे ती पूर्ण भरलेली घ्यायची होती. पण हे बुट्टे जी भरलेले आहेत का अशा बिन काही खड्यांच्या आहेत, अशा नाही का हे खडे काय वगैरे निघत नाहीत. आणि बॉर्डर अशी बॉर्डर आहे, डबल बॉर्डर येईल आपल्याला पदराला वगैरे. पण एवढी सुंदर साडी, बाबा बाबा इतकी छान आणि चुपून बसती. तर मी तिथं पैठण्या पाहिल्या होत्या, ही नव्हती पाहिली. एक मी ग्रीन कलरची एवढी छान आणि ट्रेंडिंग पीस आहे, म्हणजे आता खूप म्हणजे खूप तो चालायला लागलाय जास्ती करून, तर मला तो आवडला होता. मग मी तो बघायला गेल्याच्या नंतर आता शेवटी काय म्हणतात बाईचं मन साड्यांच्या बाबतीत हलकट ते हलकटच राहणार, ते कधी सुधारणार नाहीये. मग घरी आले, मग लावलोय साडी मला आवडली, मला घ्यायची <laughs> असा म्हणजे नाही का हे झालं. म्हणजे मला साड्यांच्या बाबतीत बाकीच्या म्हणजे इतर गोष्टीत नाही म्हणतच नाही आहेत कधी. थोडेफार जे जवळचे व्हिडिओ लोक बघतील त्यांच्यासाठी सांगते, थोडंफार नवरा बायकोंचं चालू असतंच नाही का. काही जण असतात आपले जवळचे लोक वगैरे बघणारे किंवा ह्यांचे भांडणं होतात आणि कसं काय हे. तर बघा तुम्ही, ही अशी पूर्ण साडी भरलेली नाहीये, अर्ध्यापर्यंत भरली आणि बाकीच्या प्लेन बुट्टे आहेत. म्हणजे पूर्ण ह्या प्लेन बुट्ट्या आहेत ना, ह्या पूर्ण आहेत, पूर्ण ह्याला आहेत, फक्त खड्याच्या बुट्ट्या अर्ध्यापर्यंत आहेत. तर खूप छान साडी आहे. तुम्हाला कुठली साडी आवडली मला कमेंट करून सांगा. तिचा पीस तर एवढा सुंदर आहे ना, ब्लाऊज आपलं, सॉरी, हां हां पदर पदर. आणि मला असं वाटतं ही साडी फुगणार नाही आहे, म्हणजे आता घातल्याच्या नंतरच कळेल मला. हे बघा अशी ही खडे वगैरे. आणि मला खड्यांसाठी, कारण की जी पैठणी बॉर्डर जी असते ती माझ्याकडे खूप साड्या आहेत पैठणी बॉर्डरच्या, म्हणून मी ही वेगळ्या बॉर्डरची घेतली आहे. तर कुठली साडी तुम्हाला आवडली मला कमेंट करून सांगा. हिच्यावरलं पण ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा मी हे बघा ही अशी लेस लावलेली आहे. तर माझे ब्लाऊज काही डिझाईनचे नसतात, म्हणजे मलाच आवडत नाही आहेत. ह्याचासुद्धा मी मटका गळा सांगितला होता पण त्यांनी नाही केलेला आणि थोडासा हे पण नाही झाला, मला आवडला पण नाही आहे. पण असो, कोण पाठीमागं बघतंय का, हा प्रॉब्लेम आहे. तर मला साधे सिम्पलच ब्लाऊज आवडतं, जास्त ह्याचे नाहीत आवडत. तर चला, खूप दिवसापासून जी मी वाट बघितली होती ती तुम्हाला स्टोरी पण सांगितली आणि साड्या पण दाखवल्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ म्हणजे हा ब्लॉग आपला कसा वाटतो, व्हिडिओ म्हणायला येते, आपण ब्लॉग बनवतोय तर ब्लॉग म्हणलं पाहिजे. तुम्हाला एक सगळ्यांसाठी सांगते, जे व्हिडिओ करतात त्यांच्यासाठी सांगते की आपण व्हिडिओ म्हणण्यापेक्षा ब्लॉग म्हणणं गरजेचं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला साडी कोणती आवडली हे सुद्धा नक्कीच मला कळवा. तर भेटू आणि आता मी लवकरच जाणार आहे, तर ते तुम्हाला ही व्हिडिओमधनं माझ्या कळतच राहील. त्यांना ज्या म्हणजे खूप आतुरता असते काही लोकांना माझ्या गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी, खूप छान म्हणजे खूप इच्छा असते त्यांना माझे गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी, तर ते लवकरच तुमच्यासाठी येतील गावाकडचे व्हिडिओ. तर बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.